नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीधर आणि GK IS OK या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बांधकाम कामगारासाठी जो घर वस्तू संच जो मिळत आहे, घरातील उपयोगी वस्तूचा जो संच मिळत आहे, त्याविषयीचीच आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. सर्व माहिती आज A to Z माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बांधकाम कामगार ऑफिसजवळ किती लोकांची गर्दी झालेली आहे. हे जे बॉक्स घेऊन जाणारे लोक दिसत आहेत, हे गृहउपयोगी वस्तू ज्या आहेत, ज्यामध्ये भांडे आपण म्हणत आहोत, त्या भांड्याचा संच तो आहे. त्या संचाचं ते बॉक्स तुम्ही पाहू शकता मित्रांनो. लोकांजवळ या ठिकाणी या ऑफिसमध्ये ते संच वाटप होत आहेत. ज्या लोकांचे फॉर्म भरून झालेले आहेत, फक्त 1 रुपयाची पेमेंट या फॉर्मसाठी करायची आहे मित्रांनो. 1 रुपयाची पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला देखील हा भांड्यांचा बॉक्स, भांड्यांचा संच, गृह उपयोगी असलेले जे भांडे आहेत, ज्यामध्ये टाकी, ताट, वाटी अशा 30 प्रकारचे जे भांडे आहेत ते तुम्हाला मिळून जातील. हे तुम्ही बॉक्स पाहू शकता मित्रांनो. या बॉक्समध्ये सर्व गृहउपयोगी भांडे वाटप केले जात आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, सुरुवातीला 1 रुपयाची जी पेमेंट करतो त्यानंतर तुम्हाला एक पेटी देखील मिळणार आहे. ती पेटी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ही जी पेटी आहे ही पेटी तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये चटई, टॉर्च, कामावर जायचं जी कॅप आहे ती कॅप, अशा 13 ते 14 प्रकारच्या वस्तू या पेटीमध्ये देखील मिळतात मित्रांनो. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप उपयोगी अशी ही योजना आहे बांधकाम कामगारासाठी. यामध्ये कसल्याही प्रकारची जास्त खर्चिक बाब नाही. ही पेटी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या पेटीमध्येच 13 ते 14 प्रकारच्या वस्तू, ज्यामध्ये चटई असेल, त्याचबरोबर टॉर्च असेल, त्याचबरोबर काम करण्यासाठी जेवणाचा जो डब्बा आहे तो डब्बा देखील या पेटीमध्ये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर जे भांडे आहेत ते भांडे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारचे जे ताट, वाटी, ग्लास त्या पेटीमध्ये किंवा त्या बॉक्समध्ये सर्व अशा प्रकारचे भांडे मित्रांनो त्या 1 रुपयाच्या पेमेंटवरच तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे ज्यांनी आतापर्यंत हा फॉर्म भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर बांधकाम कामगार योजनेचा हा फॉर्म भरून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा यामध्ये आहेत. जसं की जर तुम्हाला 2 पाल्य असतील तर त्या पाल्याच्या शिक्षणाकरता वेगवेगळ्या प्रकारचे स्कीम राबवण्यात येणार आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची स्कॉलरशिप मिळते. पहिली ते पाचवीपर्यंतच्याला 5,000 रुपयापर्यंत स्कॉलरशिप मिळते. त्याचबरोबर सातवी ते नववीपर्यंतच्याला 10,000 रुपये स्कॉलरशिप मिळते. मित्रांनो, 12वीच्या वरील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 25 ते 50 हजार रुपयापर्यंत स्कॉलरशिप त्यामध्ये मिळते. मित्रांनो, त्याचबरोबर 3 ते 5 लाख रुपयापर्यंत तुम्हाला लोन देखील मिळू शकते घर बांधकाम करण्यासाठी. हा मित्रांनो, हे सर्वात मोठी बाब या ठिकाणी आहे की बांधकाम कामगार जो आहे त्यांना स्वतःचं घर बांधण्यासाठी, पक्कं घर बांधण्यासाठी 3 ते 5 लाख रुपयापर्यंत लोन भेटू शकते. ते लोन बिनव्याजी लोन असणार आहे मित्रांनो, त्याला व्याज कसल्याही प्रकारचं नसणार. ही खूप महत्त्वाची एक गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी हा फॉर्म भरून घ्यावा आणि या योजनेचा पूर्णपणे लाभ उचलून घ्यायचा आहे. मित्रांनो, सरकार आपल्याला भरपूर प्रमाणात देत आहेत, पण आपणच ते योग्यरित्या घेत नाही किंवा आपण थोडंसं त्यासाठी तातडी करत नाही किंवा त्यासाठी पुढे सरसावत नाही. त्यामुळे मित्रांनो, कसल्याच प्रकारचं संकोच मनात न धरता आजच हा फॉर्म तुम्ही भरून घ्या. बांधकाम कामगार योजनेसाठी जो फॉर्म लागत आहे त्या फॉर्मसाठी फक्त 1 रुपयाचीच पेमेंट आहे. व्हिडिओची माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ आम्ही.